नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
उद्या 22 सप्टेंबर वार सोमवार आणि या दिवसापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचा पहिला दिवस असून नवदुर्गेच्या पहिल्या रूपाची देवी शैलपुत्रीची पूजा केली जाईल. तसेच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी घटस्थापना केली जाते, घट बसवले जातात, अखंड दिवा लावला जातो, साक्षात देवी आपल्या घरामध्ये विराजमान होते. नवरात्रीचा पहिला दिवस आणि शेवटचा दिवस हे खूप महत्त्वाचे दिवस मानले जातात. या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपण जे काही प्रभावी उपाय करतो, सेवा करतो तर त्या सिद्ध होतात. त्या उपायांचं, त्या सेवेचं आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असतं. नवरात्रीचे 9 दिवस साक्षात आपल्या घरामध्ये आपली कुलदेवी ही सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते. त्यामुळे या दिवसामध्ये आपण जे काही उपाय करतो ते खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. नवरात्रीचे 9 दिवस आपल्याला दिव्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न होईल, आपल्याला दर्शन देईल आणि 7 पिढ्यांचे दारिद्र्य आपले नष्ट होऊन फक्त एक दिवसामध्ये कठीण कठीणातील कठीण इच्छा असेल ती पूर्ण होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये दिव्यामध्ये टाकायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा पण मी माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे. हा उपाय जर आपण केला तर आपल्याला या उपायाचं अधिक पटीनं फळ प्राप्त होतं. हा उपाय आपल्याला नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत करायचा आहे. म्हणजेच एकूण 9 दिवस आपल्याला हा उपाय करायचा आहे. रोज तुम्हाला एक वस्तू जी आहे ती नित्यनियमाने तुम्हाला तुमच्या देवघरातील दिव्यामध्ये टाकायची आहे. जरी तुमच्या घरामध्ये घटस्थापना केली नसेल, अखंड दिवा तुम्ही लावत नसाल तरीही तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. कारण हा दिवा आपल्याला अखंड दिव्यामध्ये न करता जो दिवा आपण नेहमी देवघरामध्ये लावतो त्या दिव्यामध्ये हा उपाय करायचा आहे. त्या दिव्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून ही सेवा जी आहे ती करायची आहे. या सेवेचं तुम्हाला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होईल. नवरात्रीचे 9 दिवस ज्या घरातील स्त्री हा उपाय करते त्या घरात नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करत असते. साक्षात कुलदेवी त्या घरामध्ये प्रसन्न होते आणि त्या घरातील सर्व संकट, अडचणी, दुःख दूर होतात. हा जो उपाय आहे तो उपाय जो सांगणार आहे तो लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी करायचा आहे. कारण नवरात्रीचे हे 9 दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे मानले जातात. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत पैशांच्या अडचणीला सामोरे जावं लागत असेल, सतत आर्थिक समस्या येत असतील, तुमच्या घराची भरभराटी होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नाही, नोकरी व्यवसायामध्ये सतत अडचणी अडथळे येत असतील, तुमचा एखादा छोटासा व्यवसाय आहे तो चांगला चालत नसेल, घरामध्ये पैसा येत नसेल, पैसा आला तरी तो कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातून निघून जात असेल, जिथे तुम्ही 1 रुपया कमवता तिथे तुमचे 100 रुपये खर्च होत असतील, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी असणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. जेव्हा आपल्या घरामध्ये आनंदाचे आणि सकारात्मकतेचे वातावरण असते तेव्हा याला लक्ष्मी नांदणे असं म्हणतात. जेव्हा आपल्याला पैसा हवा आहे परंतु पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी घरातील वातावरण हे अनुकूल असणं खूप महत्त्वाचं असतं. आणि म्हणून नवरात्रीमध्ये आपण जर हा उपाय केला तर नक्कीच आपल्या आयुष्यातील सर्व पैशांच्या आर्थिक समस्या या नक्कीच दूर होतील. कारण बघा, काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपले पूर्ण प्रगतीवरती ह्या गोष्टी परिणाम करत असतात.
आपल्या
म्हणून नवरात्रीमध्ये जे काही आपण उपाय करतो तर ते कधीच वाया जात नाहीत. या उपायांमुळे आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल हे नक्कीच होत असतात. तसेच बघा, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ही असतातच. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपली प्रत्येकाची इच्छा पूर्ण व्हावी, आपल्याला प्रत्येक कामात यश मिळावं असं आपल्याला वाटत असतं. आणि आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण 100% प्रयत्न करतसुद्धा असतो. परंतु कधीकधी कितीही प्रयत्न केले, कितीही कष्ट केले तरी आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही, आपली कोणतीही इच्छा आहे जी पूर्ण होत नाही. तर बघा, म्हणूनच आपल्याला नवरात्रीमध्ये हा उपाय भक्तिभावाने, श्रद्धेने केला तर तुमच्या मनातील नक्कीच कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. आणि आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला नवरात्रीच्या पहिल्या दिवसामध्ये सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि दूध टाकून स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. या दिवशीचा रंग असणार आहे पांढरा आणि तुमच्या रंगाचं पांढऱ्या रंगाचे वस्त्र असेल तर ते तुम्ही परिधान करू शकता, नसेल तर काळा रंग सोडून तुम्ही कोणत्याही रंगाची कपडे परिधान केली तरी चालतील. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची. देव हे घटी बसवतात. या दिवशी विड्याच्या पानांवरती त्यांची स्थापना केली जाते. तर ही स्थापना कशी केली जाते हे देखील मी तुमच्याशी शेअर केलेलंच आहे. तो व्हिडिओ तुम्ही पहा, सविस्तरमध्ये सगळी माहिती मी तुम्हाला तिथे सांगितलेलीच आहे. तर विधिवत तुमच्या घरातील देवांची देवपूजा तुम्हाला करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करताना तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जो दिवा लावता तर त्या दिव्यामध्ये हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी दिवा हा सर्वप्रथम स्वच्छ धुवून घ्यायचा. दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला जे तेल घालता ते तेल घालायचं आणि या दिव्यामध्ये तुम्हाला पहिल्या दिवशी दालचिनीची पावडर जी असते ती थोडीशी टाकायची आहे. आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला 108 वेळा नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चय या नवार्णव मंत्राचा जो मंत्र आहे तो तुम्हाला पठण करायचा आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या कुलदेवीची पूजा करता, मंत्र जप करता, तेव्हा हा मंत्राचा जप केला जातो. तर बघा, आपल्या कुलदेवीची साक्षात प्रसन्न होत असते आणि ही दालचिनीची पावडर दिव्यामध्ये टाकल्यानंतर तुमची सेवा करून झाली की दोन्ही हात जोडून तुम्हाला मनोभावे तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. जी काही तुमची इच्छा आहे ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी पुन्हा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दिव्यामध्ये वातसुद्धा तुम्हाला बदलायची आहे, दुसरी वात दिव्यामध्ये घालायची आहे, तेल घालायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला कापराची एक वडी टाकायची आहे. मग तो भीमसेनी कापूर असेल तरी चालेल किंवा साधा कापूर घेतला तरी चालेल. जो कापूर तुमच्याकडे आहे तो तुम्ही टाकायचा आहे. पुन्हा तुम्हाला 108 वेळा नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. यानंतर तिसऱ्या दिवशी तुम्हाला पुन्हा दिवा स्वच्छ करायचा, दिव्यामधली वात बदलायची, तेल घालायचं, दुहेरी कापसाची वात लावायची आणि तिसऱ्या दिवशी तुम्हाला 3 अखंड फुलांच्या लवंगा ज्या असतात त्या टाकायच्या आहेत. चौथ्या दिवशी तुम्हाला दिव्यामध्ये 4 हिरवी वेलची टाकायची आहे. पाचव्या दिवशी तुम्हाला 5 काळे मिरी टाकायचे आहेत. त्यानंतर सहाव्या दिवशी तुम्हाला 6 अखंड तांदूळ टाकायचे आहेत. सातव्या दिवशी तुम्हाला 7 चिमूटभर वेळा चिमूटभर कुंकू आहे ते टाकायचं आहे. आठव्या दिवशी तुम्हाला 8 चिमटी हळद टाकायची आहे आणि नवव्या दिवशी 9 लवंग तुम्हाला टाकायचे आहेत. प्रत्येक दिवशी तुम्हाला दिवा धुताना त्या दिव्यातील वस्तू एका डब्यामध्ये काढून ठेवायची. दुसऱ्या दिवशी देखील तसंच करायचं, ती आदल्या दिवशीची वस्तू पुन्हा त्या डब्यात काढून ठेवायची. तर साईडला एका डब्यामध्ये सगळ्या वस्तू साठवून ठेवायच्या. असे तुम्हाला दररोज ही एक एक वस्तू जी आहे ती दिव्यामध्ये टाकायची आहे. सकाळी टाकल्यानंतर संध्याकाळी त्याच दिव्यामध्ये तेल घालून तुम्हाला तो दिवा देवघरात लावायचा आहे. सकाळी तुम्हाला शक्य नाही झालं तर तुम्ही संध्याकाळी केला तरीसुद्धा चालेल. आणि दररोज आपल्याला 108 वेळा नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर 10व्या दिवशी तुम्हाला या वस्तू तुम्हाला दिव्यातल्या काढून डब्यात ठेवलेल्या आहेत त्या सर्वत्र एका कापूर जाळाच्या भांड्यामध्ये घ्यायच्या, त्यासोबत 2-3 कापराच्या वड्या ठेवायच्या आणि ते तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करून त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. असा हा अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला नवरात्रीच्या 9 दिवसात करायचा आहे. आता जर हा तुम्ही व्हिडिओ दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी पाहिला तर मग हा उपाय कसा करायचा, तर पहा, हा व्हिडिओ तुम्ही चौथ्या दिवशी नवरात्रीच्या पाहिला तर तुम्हाला काय करायचं, नवरात्रीचा पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वस्तू ज्या सांगितल्या त्या सर्व वस्तू तुम्हाला चौथ्या दिवशी एकाच दिवशी त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि पाचव्या दिवसापासून तुम्ही हा उपाय जो आहे तो पुढे कंटिन्यू करू शकता. तर असा हा साधा आणि सोपा उपाय तुम्ही नवरात्रीचे 9 दिवस नक्की करा. याचे नक्की तुम्हाला अधिक पटीने फळं प्राप्त होतील. बघा, तुमच्या घरी जर सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर घरातील पुरुष हे हा उपाय करू शकतात किंवा मुलांकडून तुम्ही ही सेवा करून घेतली तरी चालेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा.